ज्या म महिलेवरती अन्याय झाला आणि तिला जे बॉदराईज केलं गेलं, प्रेशराईज केलं गेलं, हे कुठल्या कारणातून केलं गेलं? जर प्रशासनातील अधिकारी म्हणत असतील की सुप्रिटेंडंट म्हणत असतील की आम्हाला इथं काय घडलं हे माहीतच नाही, आम्ही त्या पी एस आय जे कोण होते त्यांना ओळखतच नाही. जर सरकारी अधिकाऱ्यांचं आणि पोलीस डिपार्टमेंटचं जर कॉर्डिनेशन असतं तर हे सुप्रिटेंडंट असे हात झटकू नाही शकत की आमचा आम्हाला ते व्यक्ती माहीतच नाही म्हणून. आणि जरी त्यांची प्रशासकीय किंवा डिपार्टमेंटल एन्क्वायरी सुरू असली तरी त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद तुम्ही पोस्टमार्टमसाठी नेमता, कंटिन्युअसली तिला नाईटच्या ड्युट्या लावता, तिच्या सिनियरला सुट्ट्या मिळतात. मागच्या तीन चार महिन्याची तिचं जर तुम्ही हजेरी किंवा प्रेझेंटी जर बघितली तर कंटिन्युअसली डे नाईटला आहे. ह्या गोष्टी कोणी केल्या? जेव्हा सुप्रिटेंडंट हे आदेश देतात त्याच वेळी ह्या ड्युट्या लागल्या जातात. मग तिला जे बॉदराईज केलं गेलं किंवा तिचं कॉर्डिनेशन नसेल, आम्ही दोन मिनटं असं म्हणतो की ती कॉर्डिनेट करत नसेल तर तिची तक्रार तुम्ही केलेलीच होती, पण तिला जे येणारे फोन होते किंवा पोलीस प्रशासनाला येणारे जे कोण काय कॉल होते किंवा दबाव येण्याचा जी काही सिस्टम होती ती कोण करत होते, ह्याची एक निष्पक्ष तपासणी झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये जर काही पोलीस निरीक्षक किंवा ज्यांची नावं आहेत ते पण त्याच्यामध्ये काही दोषी असतीलच असं नाही. एखादा असू म्हणजे जे आलेत मेन नाव ते आहेच, पण बाकीचे पण असतील त्यांचे दोषी असतील असं नाही, त्यांनाही कोणाचं तरी प्रेशर असू शकतं. या फलटण तालुक्यामधील मागील दोन वर्षापासून बघतायच आपण किती बोगस प्रकरणं होत आहेत. रात्रीचे तीन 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 वाजता तुमचे एफ आय आर दाखल होत आहेत. माझ्यासारख्या कार्यावरती एखादा दहा दिवसापूर्वी हल्ला झाला पण अजून त्याची एफ आय आर नाही. म्हणजे ह्या गोष्टी कुठेतरी हायलाईट झाल्या पाहिजेत. मग कायदा सुव्यवस्था ह्या फलटण तालुक्यामध्ये आहे का ह्याचा आम्हाला प्रकर्षाने जाणवतंय. ह्या फलटण शहरातील कोणत्याही शासकीय यंत्रणा ह्या राजकीय हस्तक्षेपाशिवाय चालत नाहीत हे आमचं स्पष्ट मत आहे. आणि ह्याच्यातील राजकीय हस्तक्षेप हा बंद झाला पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला किंवा इथल्या कुठलीही यंत्रणा शासकीय यंत्रणा असेल ह्यांना फ्री हँड देऊन त्यांच्या कर एक गाईडलाईनप्रमाणे जे त्यांना काम करून दिलं पाहिजे ते करूनच दिलं पाहिजे. त्यांना कोणताही हस्तक्षेप ह्याच्यामध्ये राजकीय यंत्रणांचा झाला नाही पाहिजे किंवा सत्तेचा गैरवापर झाला नाही पाहिजे हे आमचं स्पष्ट मत आहे. आणि रुपालीताई चाकणकर यांच्याकडे आमचं महिला आयोगाकडे एकच मागणी राहील की ह्या फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयाचे के आर एस डॉक्युमेंट तपासले गेले पाहिजेत. इथं जो होणारा जो घोटाळा आहे हा खूप प्र मोठ्या प्रमाणात आहे. आता राजकीय पुरावा इथं दौऱ्यावर आले तर ह्याचे ते जे डॉक्युमेंट्स आहेत किंवा इथं होणारा जो भ्रष्टाचार आहे किंवा इथं जे अधिकारी ह्याच्या त्याच्या सांगण्यावरून जे सांगकाम्या म्हणून काम करतात ह्या अधिकाऱ्यांवरती कुठेतरी चाप बसला पाहिजे. इथं ह्या फलटण तालुक्यामध्ये जे रुरल हॉस्पिटल आहेत किंवा एस डी एच आहे, इथं जे डॉक्टर्स आहेत हे वीस वीस वर्ष झाले एकाच खुर्चीवर कसं काय बसलेले आहेत. ह्यांच्याकडे तीन तीन वर्षाची ह्यांना जर गाईड लिमिट असेल तर वीस वर्षापासून ते इथं राहतायत कसं काय, ह्याची चौकशी कुठेतरी झाली पाहिजे. मी तुम्हाला उदाहरण देऊ शकतो. तरडगावचं बघा तुम्ही, गिरवीचं बघा, फलटणचं बघा, हे ऑफिसर फलटण तालुका सोडून बाहेर कसे जात नाहीत? हे सुप्रिटेंडंट लेवलचे क्लास वनचे ऑफिसर आहेत, हे फलटण तालुक्यात काय करतायत? इतक्या दिवसापासून काय करतात? डी एच ओला आम्ही ह्याची माहिती मागितली होती, आम्हाला कुठलीही माहिती दिली गेली नाही. माहिती अधिकाराचे चारशे पन्नासपेक्षा जास्त अर्ज हे प्रलंबित आहेत. एक माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून मी सांगतो, मागच्या आठ ते नऊ महिन्यापासून कुठल्याही माहिती अधिकाराचं उत्तर दिलं जात नाही फलटण तालुक्यामध्ये. कुणाचा दबाव आहे? ह्या सर्व गोष्टी तपासल्या गेल्या पाहिजेत.